नमस्कार शेतकरी मित्रांनो, Nimbalkar Dragon Fruit Farm आणि नर्सरी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत स्टंपचे कटिंग, म्हणजे पानाचे जे कटिंग आपण लावतो ते लावल्यानंतर ड्रॅगन फ्रूटचे झाड कसे बनते किंवा प्लांट कसे बनते. तर ज्यावेळेस आपण पहिल्या दिवसापासून ज्यावेळेस प्लांट लावतो असं ज- जमिनीमध्ये बेडवरती लावतो किंवा त्याला प्लॅस्टिक पिशवीमध्ये लावतो, तेव्हापासून खाली पांढरे मुळ्या मुळे सुटायला त्याला वीस पंचवीस तीस दिवस लागतात पांढऱ्या मुळ्या खालून निघायला. आणि त्या मुळ्या निघाल्यानंतर त्या झाडाला वरती असं स्टंप, त्या स्टंपला वरती असं फुटवा व्हायला साधारण चाळीस पंचेचाळीस दिवसाच्या पुढे फुटवा चालू होतो. तर पंचेचाळीस दिवसापासून असा असा फुटवा चालू व्हायला सुरुवात होतो, आपण इथं बघू शकता. तर पूर्णपणे प्लांटचे ते प्लांट फुटवा झाले चाळीस पंचेचाळीस दिवसांचे प्लांट कमीत कमी अडीच ते तीन महिने आपल्याला बेडवरती किंवा पिशवीमध्ये ठेवलं पाहिजे, जेणेकरून चांगले असे त्याचे झाड बनेल.
इथे पाहू शकता, हे जे आहेत ही रोपे जम्बो ड्रॅगन फ्रूटची बेडवरील रोपे बनवलेले आहेत. तर त्याचे स्टिक तुम्ही बघू शकता कशा जाड जूड अशा स्टंप आहेत त्याच्या. जी काडी जी आहे ती भरपूर मजबूत आणि जाड असल्यामुळे त्याला फुटवे बघा, हे चाळीस पंचेचाळीस दिवसाची रोपे आहेत. तर त्याचे फुटवे प्रत्येक प झाडाला दोन तीन दोन तीन चार असे फुटवे, असे पाच पाच फुटवे फुटलेले आहेत. तर याच्यामध्ये ह्याची स्टंपची जाडी, थिकनेस, मॅच्युरिटी चांगली असल्यामुळे ह्याला रोगप्रतिकारक क्षमता ह्या झाडांची जास्त राहते ह्या रोपांची आणि उत्पन्नही लवकर चालू होतं. तरी होती बेडवरची रोपे मी तुम्हाला शेजारी दाखवतो. ही आहेत माझी आता पिशवीमधली रोपे. तर पिशवीमधली रोपे घेणे टाळा, जेणेकरून त्याची वाढ कमी होते. त्याला मुळ्यांचा एका जागी गुठळा झाल्यामुळे पूर्ण अशी वाढ होत नाही. त्यामुळे बेडवरील रोपे घ्या, पिशवीमधील रोपे घेणे टाळा, जेणेकरून तुम्हाला फरक जाणवेल आणि तुम्हाला वाहतुकीसाठी, ट्रान्सपोर्टेशनसाठी सुद्धा परवडेल.
हे आहे आपले ड्रॅगन फ्रूटची रोपे प्लांट्स पॅकिंग, जे आपण बाहेर आउट ऑफ स्टेट किंवा महाराष्ट्रामध्ये जे आपण ट्रान्सपोर्टला देत आहे. तर अशी ही रोपे अशी आपली एक दीड एक फुटाची दीड फुटाची रोपं आहेत आणि असे आपण बॉक्स पॅकिंग करत आहे. तर हे तुम्ही बघू शकता, हे आहे आपली रोपे पॅकिंग. असे आपण रोपे पॅकिंग बॉक्समध्ये पॅकिंग करून असं वरनं झाकण घालून आपण असं आपण याच्यामध्ये पॅकिंग करून बॉक्समध्ये भरून देत आहोत. हे अशी आपली रोपं सी व्हरायटीची रोपं आहेत. तर असे आपण बॉक्समध्ये पॅकिंग करून देत आहोत. हे तुम्ही पाहू शकता सी व्हरायटीचे प्लांट्स. मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीच्या व्हिडिओंसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.